आणि मग ही गाय नाही का?
हो.
ही किती वेळ नाही आता ही?
पहिल्यान चार दात.
पहिलं नाही, चार दात.
हो, चारच दात.
आणि काय निघली दुधाला ते?
दुधाला 9 लिटर दूध चालू आहे दिले आता.
9 लिटर दुधाला निघली ते?
हो हो.
पहिल्या वेतात?
पहिल्या येतात.
म्हणजे नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कळंबवरून येत असताना मला एक सुंदर गाईचा कळप दिसला आणि खूप मोठे मोठे बैल, गाई, म्हशी आहे त्यांच्याकडे. तर बघू, त्या दादासोबत बोलण्याचा प्रयत्न करू थोडासा, त्या बैलांबद्दल थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मग. बघा, या बाजूला तर करत आहे, पहाडीचं रान आहे, उलगवाडी झालेलं. आष्टी आष्टी गावाजवळ मला हे दादाचा कळप दिसला आणि खूप सुंदर अशा गाई आणि म्हशी त्यांच्याकडे आहे, गवळाऊ जातीच्या गाई आणि काही नागपुरी जातीच्या म्हशी दादाकडे आहे.
बेलोना.
तर आपण दादाचा परिचय जाणून घेऊ आणि त्यांच्या म्हशी वगैरे आपण पाहू. अरे अरे, थांबा, पुन्हा एकदा घ्या.
हा.
दादा नमस्कार, काय नाव म्हटलं आपलं?
दिलीप लक्ष्मणराव गलाट.
गाव?
बेलोना, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
बेलोना नाही का? बरं बरं. मग आपल्याकडं म्हणजे आता किती आहे गाई म्हशी?
110 पूर्ण.
आणि तुमचा म्हणजे पूर्ण व्यवसाय हाच आहे का?
हा हा.
म्हशी म्हणजे गाई म्हशीचं?
गाई म्हशी शेती.
आणि आता हे म्हैस कोणत्या जातीचे आहे?
नागपुरी.
नागपुरी म्हैस नाही का?
हो हो.
पूर्ण नागपुरी म्हशी आहे आपल्याकडं.
हो हो.
तर दादा, ह्या म्हशी दुधाला कशा असते?
दुधाला चांगले असते, 9-10 लिटर, 11 लिटर, 12 लिटरही दूध करू शकते.
हो का?
हो.
आणि फॅट कसं असतं मग म्हशीचं या?
फॅट बी चांगला असते, 9, 0, 9, 5 असा फॅट लागते याच्या दुधात.
बरं बरं. हां हां हां.
SMS बी चांगला असते.
आणि आता सध्याची आपण परिस्थिती पाहतो का बा, आता म्हणजे उन्हाळा लागत आहे.
हो.
आपल्या भागात असं विदर्भात चाऱ्याची टंचाईच येते.
हो हो.
मग उन्हाळ्यात चारा काय असते त्यांना?
उन्हाळ्यात चारा हाच घुमून फिरून न्यायच्या.
म्हणजे रानातलाच वाळलेलं गवत.
हो, रानातला वाळलेलं गवत.
मग त्याचा काही दुधावर परिणाम?
नाही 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 नाही, काहीच नाही. पोट भरून जरी भेटलं येईल तर भरपूर दूध आहे.
हां हां हां. आणि सध्या मग असं समजा मार्केटमध्ये तुम्हाला म्हशी विकायची असल्या, काही असलं तर काय दर असते म्हशीचा?
हो.
समजा आता ही म्हैस कशी आहे?
हो.
पहिलाडू आहे काय?
हो, पहिला जनलेली आहे, जनलेली आहे.
जनलेली आहे का जंदायची आहे? बरं बरं. मग साधारण काय भाव राहील तिचा?
तिचा राहील 60,000 रुपये.
60,000.
हो.
आता पहिल्या वेतात काय दूध देते ते?
पहिल्या तर 8 लिटर दूध चालू आहे तिला.
8 लिटर चालू आहे नाही का?
हो.
बरं बरं. आणि आपल्याकडे गवळाऊ जातीच्या गाई आहे नाही का?
गाई, हो.
ते आपली कारोड कुठे गेली?
अरे खूप.
बरं, आता हे एक म्हणजे कॉम्पिटिशन झालं वर्ध्याला गवळाऊचं, नव्हते गेले का तुम्ही?
हो. हो. नाही नाही.
हो का? हो हो हो. बरं, या म्हशी काही स्वभावाला कशा, म्हणजे रागीट आहे का?
नाही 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 नाही, एक नंबर प्रेमाळू म्हशी राहते ह्या.
हां हां.
तुम्हाला कधी जरी चांगलं जर झालं तर तसं तुम्हाला हे नाही होऊ देत.
आणि आता एवढ्या म्हशी आहे समजा, आता हे दूध किती लोक काढते याचं?
याचं चौघ जण.
चौघजण आहे ना?
हो. तिघं भाऊ, एक नौकर.
हा तर. हां हां हां.
आणि मग ही गाय नाही का?
हो.
ही किती वेळ नाही आता ही?
पहिल्यान चार दात.
पहिलं नाही, चार दात.
हो, चारच दात.
आणि काय निघली दुधाला ते?
दुधाला 9 लिटर दूध चालू आहे दिले आत्ता.
9 लिटर दुधाला निघली ते पहिल्या वेतात.
हो हो. पहिल्या येतात.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेतापासून दूध तर आणखी वाढेल त्याचं.
हो हो. 12 लिटर 11 लिटर दूध करून.
हो का? मग त्याची आई तुमच्याकडेच होती का?
हो हो. आई मरण पावली, याच वर्षी मरण पावली.
आई मरण पावली का?
हो, बिमारी.
हां, बरं बरं. आणि ते आता तुम्ही समजा गाई आहे तुमच्याकडं, तर याच्यासाठी वळू कोणता गवळाऊ लावता का दुसरा कोणता
हो. नाही नाही, गवळच आहे ना आपल्याजवळ.
हां हां, म्हणजे वळू ठेवलेला आहे का?
हो हो.
मग किती दाती आहे गुरा?
हा असं चार चार.
चार नाही का?
हो.
बरं, आता तुम्ही एवढ्या म्हशी ठेवल्या, गाई ठेवल्या तुम्ही, म्हणजे साहजिकच एक दोन चार जर्सी गाई ठेवू शकले असता.
हो.
मग का बरं नाही ठेवल्या तुम्ही जर्सी गाई?
हे जर्सी काही आम्हाला आवडतही नाही ना, आम्हाला ते आमच्यापाशी त्या दुधाचं डिमांडही नाही.
हां हां.
हो.
कारण आपल्या गावरान गाई किंवा म्हशी यांच्या दुधाची जे म्हणजे फॅट वगैरे लागते ते त्याच्यात लागत नाही, नाही का?
हो. हो. नाही नाही, त्या परवडतच नाही आपल्याला.
परवडत नाही.
नाही नाही, खर्चाच्या हिशोबाने त्या परवडत नाही.
खर्चाच्या हिशोबानं त्याचं दूध नाही पुरत आपल्याला, नाही का?
नाही नाही.
आता याचा चाऱ्याचा खर्च तर एकदम कमीच आहे.
कमी म्हणजे झिरो बजेटच आहे समजा, असं बाहेर गाव आलं तर.
काही असं तुम्ही ढेप वगैरे काही लावत ना असाल ना दुधाच्या?
नाही नाही, ढेप लावतो ना.
हा, दुधाच्या याला फक्त.
दुधाच्या याला, हो.
आणि बाकी तर मग चारा आपला रानातलाच.
रानातलाच, हो.
बरं बरं. मस्त आहे दादा तुमचं हे, म्हणजे जे काही तुमचं पशुपालन आहे ना, खूप चांगलं आहे.
हो.
मला आवडलं. मी रस्त्याने चाललो होतो, गाई पाहिल्या मी मोठ्या मोठ्या, म्हणून मी आलो इथं.
हो. हो.
तर गाई बी खूप चांगल्या आहे. तुमच्या या म्हणजे पशुपालनाला शुभेच्छा.
हो.
चालू द्या असंच. आणि ठीक आहे मग दादा.
हो, ठीक.
मुरा म्हणजे जाग्यावर चारली तुम्ही तर ठीक आहे, पण असं रानानं फिरून चारतो म्हणलं ते दूधच कमी होते नाही का?
ठीक आहे, हो. ते काहीच भरोसा नाही. हो हो.
मग आता एवढ्या याच्यात तुम्ही काही म्हशी गिशी विकत असाल नाही?
हो हो.
टाईम पडला तसा.
हो हो. विकणं चालूच राहते दररोज 5-6 मागा तरी.
हां हां. आणि दूध पूर्ण डेअरीला आहे का मग?
नाही नाही, शिवार आहे.
हां हां. नागपुरी जातीच्या म्हशी आहे मित्रांनो, बघा या. बहुतेक म्हशीच्या कपाळावर पांढरा टिका आहे आणि पायाला सुद्धा हे बघा पांढरं, हे याची ओळख आहे नाही का?
हम्म.